राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची शक्यता मावळली आहे. भाजपाकडून मंत्रिमंडळ विस्ताराला स्पष्ट नकार देण्यात आला आहे. मात्र शिवसेना, राष्ट्रवादीचे नेते विस्तारासाठी आग्रही आहेत. भाजपाकडून आता विस्ताराला स्पष्ट नकार देण्यात येतोय, त्यामुळे आता राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची शक्यता मावळली आहे. तर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते मात्र विस्तारासाठी आग्रही आहेत. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार याकडे सर्वांचं लक्ष होतं, मात्र तुर्तास हा विस्तार होणार नाहीये. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची शक्यता ही मावळली आहे. भाजपाकडून मंत्रिमंडळ विस्ताराला स्पष्ट नकार देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची शक्यता मावळली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर पावसाळा अधिवेशनापूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता, पण आता या राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराला ती शक्यता ती मावळली आहे. आपण बघितलं तर भाजपकडून स्पष्टपणे नकार देण्यात आलेला आहे या विस्तारासाठी आणि आपण बघितलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं विस्तार व्हावा असा पूर्णपणे त्यांचा आग्रह होता आणि त्याला आता पूर्णपणे भाजपकडून स्पष्ट नकार देण्यात आलेला आहे. आणि आता बघितलं तर पावसाळा अधिवेशन जो अधिवेशनापूर्वी जो विस्तार होणार होता त्याला आता तूर्तास आता तो विस्तार होणार नाही आहे. आणि याची कारणे आपण बघितली तर या विस्तारामागे भाजपने का नकार दिला याची कारणे आपण बघितलं मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, सर्वसमान मंत्रिपदाची वाटप करण्याची राष्ट्रवादी आणि शिवसेनेची मागणी होती. तसंच आपण बघितलं मोठा पक्ष भाजप आहे आणि आपण बघितलं यामध्ये फक्त 12 जागा या विस्तारामध्ये देण्यात येणार होत्या आणि प्रत्येकाला समान 4 जागा वाटप देण्यात जाते. पण भाजप हा मोठा पक्ष आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं जे 4 जागा आहेत त्या मोठ्या प्रमाणात जे नेते आहेत भाजप पक्षाचे ते नाराज होते. आणि आपण बघितलं आता विधानसभेची निवडणूक येत आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी मंत्रीपद भेटलं नाही, त्यामुळे ही नाराजी नेत्यांमध्ये होऊ शकते. आणि
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.